ठाणे महापालिकेतल्या भ्रष्टाचार आणि स्थानिक समस्यांवर दोन्ही पक्षांचा संयुक्त मोर्चा निघतोय.
ठाण्यात आज एक <clears throat> महानगरपालिकेवर शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचा एक मोर्चा निघतोय आणि मोर्चाचं कारण स्पष्ट आहे. ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यात ते ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतायत त्या महानगरपालिका हद्दीत जी गुंडगिरी, जी दरोडेखोरी, जो भ्रष्टाचार, जी लाचलुचपत सुरू आहे त्याविरुद्ध हा मोर्चा आहे. ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त त्यांना मुंबई पोलिसांच्या लाचलुचपत प्रतिबंधक किंवा EOW असं म्हणा, त्यांनी कारवाई करून अटक केली 50 लाखाची लाच स्वीकारताना. हे उपायुक्त हा जो पक्ष आहे मिंदे गट त्यांचे हस्तक होते. संपूर्ण महापालिकेमध्ये अशा प्रकारे लुटमार करणाऱ्या हस्तकांचा भरणा आहे. अख्ख्या शहरात आणि जिल्ह्यात एक प्रकारे जे वातावरण आहे हे महाराष्ट्राला कलंक लावणार आहे. मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो, त्यांनी दत्तक घेतलेल्या नाशिकमध्ये जी गुंडगिरी विरुद्ध मोहीम सुरू केलेली आहे आणि कोणाचाही मुलाहिजा न ठेवता कोण कोणत्या पक्षाचा आहे याची फिकीर न करता त्यांनी पोलीस आयुक्तांना जे आदेश दिलेले आहेत की गुंडगिरी मोडून काढा, अशा प्रकारचे आदेश त्यांनी ठाणे जिल्ह्यातल्या गुंडगिरी विरुद्ध देणं गरजेचं आहे. गणेश नाईक जे एक ज्येष्ठ नेते आणि मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा या रावण राज विरुद्ध आवाज उठवलेला आहे आणि मी त्यांचे अभिनंदन करीन की त्यांनी ही सर्व मोडून ठाण्यामध्ये जनतेचे प्रश्न ऐकण्यासाठी जनता दरबार सुरू केले आणि आज आम्ही या अन्यायाविरुद्ध, या भ्रष्टाचाराविरुद्ध शिवसेना आणि मनसे एकत्र येऊन मोर्चा काढत आहोत.
राऊत साहेब, तुम्ही म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करता, नाशिकमध्ये त्यांनी जे धोरण स्वीकारलेलं आहे तिकडची गुन्हेगारी मोडून काढण्यासंदर्भात, पण अलीकडच्या काळात दिसून आलं की नाशिकमध्ये असे अनेक वादग्रस्त प्रवेश भाजपमध्ये झाले, त्याचं काय?
भाजपमधल्या नगरसेवकांना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सोडले नाही किंवा ज्यांनी अलीकडच्या काळात भाजपमध्ये प्रवेश केला अशा गुंडांच्या टोळ्यांचा सुद्धा मी गेल्या काही दिवसात पाहतोय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पूर्णपणे बिमोड करण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे नाशिकच्या पोलीस आयुक्तांना मुख्यमंत्र्यांचे तसे आदेश आहेत, हे यांचे अड्डे उद्ध्वस्त करा. मग तो भारतीय जनता पक्षाचा आहे का, तो शिवसेनेचा आहे का, तो काँग्रेसचा आहे का, तो राष्ट्रवादीचा आहे का, जनतेला छळणारा आणि शहरात दरोडेखोरी करणाऱ्यांना दयामाया दाखवू नका. हे जर धोरण असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. आणि नाशिकमध्ये मला तिकडले आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडून ती कारवाई होताना दिसते आहे. अशा प्रकारची कारवाई ठाण्यात व्हावी.
नाही, पण पुणे अपवाद आहे का? कारण पुण्यामध्ये, कारण सध्या देशाच्या नकाशावर पुणे गाजतं आहे. घायवळ प्रकरण असेल, विविध गँग्स असतील, या प्रकरणामध्ये घायवळ प्रकरणात सुद्धा रवींद्र धंगेकर काही धक्कादायक माहिती आजही पत्रकार परिषदेत समोर आणणार आहे.
पुण्याचे नाही त्यांनी
त्याआधी त्यांच्या पक्षाकडून त्यांना समज दिली गेलेली आहे की महायुतीत दंगा नको असे आदेश त्यांना दिले गेलेले आहेत.
नाही बघा, पुणे हा एकेकाळी विद्येचं माहेरघर होतं, सांस्कृतिक शहर होतं. आज पुणे हे अजितदादा पवारांमुळे आणि नंतर भाजपमधल्या काही घटकांमुळे गुंडांचं माहेरघर झालेलं आहे. कोयता गँग ही संकल्पना पुण्यातून बाहेर आली. पोलीस आयुक्त काय करताय? तिकडले पोलीस आयुक्त जे कोणी आहेत त्यांनी नाशिकच्या पोलीस आयुक्तांकडून नाशिक शहरात जे काय घडामोडी सुरू आहेत त्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे आणि हे राज्याच्या गृहमंत्र्यांचं जबाबदारी आहे. पुण्यामधले एक मंत्री केंद्रात आहेत आणि ज्या प्रकारे पुण्याची बदनामी सुरू आहे ही गंभीर बाब आहे. पुण्यामध्ये सुद्धा ठाण्या इतकीच जबरदस्त गुंडगिरी सुरू आहे.